Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील ग्रामविकास मंडळ संचलित कमलजादेवी प्री प्रायमरी इंग्लिश मीडियम शाळेत आषाढी एकादशीचे औचित्य साधून मंगळवार दिनांक 16 रोजी लहान बालवारकरी मुलामुलींनी मनमोहक वेश परिधान करून दिंडी सोहळा साजरा केला. यावेळी मुलींनी डोक्यावर तुळशी वृंदावन, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तसेच मुलांनी कपाळी अष्टगंध लावून गळ्यात तुळशीमाळा घालून हातात पताका, टाळ, वीणा घेऊन सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. यावेळी मुलांनी संत ज्ञानोबा तुकाराम यांचा जयघोष केला. या दिंडी सोहळ्याचा आनंद बालचमूंनी लुटला. लहान मुलींनी व शाळेतील शिक्षिकेंनी फुगड्या खेळून आनंद साजरा केला. शाळेत दिंडी सोहळा कार्यक्रमाचे योग्य व अचूक नियोजन शिक्षिका शीतल रामकर, स्वाती भालेराव, सना शेख, आदिती चिखले, मदतनीस राजश्री भालेराव, सुरेखा दळवी यांनी केले. दिंडी सोहळ्यासाठी शाळेतील मुले मुली, शिक्षक, पालक, पुजारी शिवाजी उबाळे उपस्थित होते. इंग्लिश मीडियम शाळेत वेळोवेळी तारखेनुसार येणारे मराठी सण आवर्जून साजरे केले जातात, जेणेकरून हिंदू धर्मातील सणांचे महत्त्व इंग्रजी माध्यम शाळेतील बालचमूंना समजले पाहिजे, अशी माहिती शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माजी उपसरपंच गंगाराम उर्फ बाळासाहेब भालेराव आणि सचिव ग्रामपंचायत सदस्य दत्ता कानडे यांनी दिली आहे.
पुढे जरा चाललो तर नामा आमा भेटला. संत नामदेव महाराज भेटले आणि ऐका काय झालं. पुढे जरा चाललो तर नामा आमा भेटला. नामा म्हणे आमा तुम्ही आडोसा का घेतला? पंढरीला जाऊ तिथं चंद्रभागी नाव चला. पंढरीला जाऊ तिथं चंद्रभागी नाव, टाळ विना हाती घेऊ, विठू नाम गात राहू. नामा विठू राया एक लागे वेळ हे कळायला. हे चल ग सखे, चल ग सखे पण चल ग सखे, चल ग सखे पंड चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.